श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुमच्यासाठी खूप चांगला, आनंददायक आणि समाधान देणारा जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका.
यंदा एकवीस ऑक्टोबर रोजी मंगळवारी दिवाळी आलेली आहे आणि या दिवशी आपण सर्वजण लक्ष्मीपूजन करतो. लक्ष्मीपूजनाचा दिवस म्हणजे अमावस्या. हा दिवस माता लक्ष्मीला अर्पण केलेला असतो, जी धन, समृद्धी आणि सौभाग्याची देवता मानले जाते. या दिवशी आपण माता लक्ष्मी बरोबर गणपती बाप्पा आणि इतर देवतांचं पूजन करतो. असं म्हटलं जातं की या पूजनामुळे आपल्या आयुष्यात सुख, शांती, यश आणि समृद्धी येते. प्राचीन कथेनुसार दिवाळीच्या दिवशीच प्रभू श्रीराम माता सीतेसह अयोध्येतून परतले होते आणि त्यांचं स्वागत करण्यासाठी संपूर्ण अयोध्या नगरी दिव्यांनी उजळून निघाली होती आणि म्हणून आजही आपण दिवाळीच्या दिवशी घरात दिवे लावतो. दिवा हा प्रकाशाचा आणि सकारात्मकतेचा प्रतीक आहे. तो अंधार, वाईट शक्ती आणि नकारात्मकता दूर करतो आणि देवी लक्ष्मी जिथे प्रकाश असते तिथे स्थायिक होते असं मानलं जातं. दिवाळीच्या दिवशी माता लक्ष्मी पृथ्वीवर भ्रमण करत असते. जो कोणी श्रद्धेने भक्तीने लक्ष्मी पूजन करतो, लक्ष्मीची सेवा करतो, त्याच्या घरातून दरिद्रता दूर होते आणि धनसंपत्ती टिकून राहते. आणि त्यामुळे आपल्या घरात जी संपत्ती आहे तर ती वाढावी, तिच्यात कधीही घट होऊ नये म्हणून या दिवशी लक्ष्मी देवीची पूजा करणं हे अत्यंत शुभ मानलं जातं. दिवाळी हा संपूर्ण वर्षातला सर्वात महत्त्वाचा आणि मोठा दिवस असतो. त्यामुळे आपल्या पारंपरिक ज्योतिषशास्त्रातही या दिवशी काही खास उपाय सांगितले गेले आहेत. आज मी तुम्हाला अशाच एका अतिशय प्रभावी उपायाबद्दल सांगणार आहे आणि तो आहे आंब्याच्या पानांचा एक खास उपाय. तर हा उपाय दिवाळीच्या मंगळवारी म्हणजेच लक्ष्मीपूजनाच्या रात्री करायचा आहे. असं म्हणतात की हा उपाय केल्याने जीवनात एक चमत्कारिक सकारात्मक बदल होतो आणि अगदी अशक्य वाटणाऱ्या गोष्टीही शक्य होतात. घरातील निगेटिव्ह एनर्जी, नजर लागणे, अडचणी, आर्थिक तंगी हे सगळं दूर होऊन लक्ष्मी देवीचा स्थायिक वास आपल्या घरी होतो. या उपायामुळे लक्ष्मीपूजनाचं संपूर्ण फळ तुम्हाला मिळेल आणि सुख समृद्धी घरात कायम राहील. तर हा उपाय कसा करायचा, कोणत्या वेळेला करायचा आणि त्यासाठी काय काय लागणार आहे या सगळ्याची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी आणि सोपा असा उपाय सांगणार आहे जो आपल्याला या वर्षी दिवाळी मंगळवारी करायचा आहे. दिवाळी म्हणजे लक्ष्मी पूजनाचा दिवस आणि या दिवशी जर तुम्ही श्रद्धेने हा उपाय केला तर तो तुमचं नशीब बदलू शकतो असं मानलं जातं. या दिवशी सकाळपासून संध्याकाळपर्यंत तुम्हाला जेव्हा वेळ मिळेल तेव्हा तुम्ही आंब्याच्या पानांचा हा उपाय करायचा आहे.
दिवाळीच्या दिवशी वातावरणात खूपच प्रचंड प्रमाणामध्ये सकारात्मक ऊर्जा असते आणि याच दिवशी आपण जे काही उपाय करतो, सेवा करतो, पूजा करतो त्याचा परिणाम खूप चांगल्या प्रकारे आपल्याला प्राप्त होतो. आपल्याकडे आंब्याचं झाड फक्त फळासाठी किंवा आरोग्यासाठीच नव्हे तर धार्मिक दृष्टिकोनातूनही फार महत्त्वाचं मानलं जातं. अगदी प्राचीन काळापासून आंब्याच्या पानांना शुद्धता आणि सकारात्मकतेचं प्रतीक मानलं गेलं आहे. ज्योतिषशास्त्रानुसार असं सांगितलं जातं की दिवाळीच्या अमावस्येच्या दिवशी जर आंब्याच्या पानांचा काही विशिष्ट प्रकारे वापर केला तर आपल्यावर असलेल्या संकटांपासून, अडथळ्यांपासून, आपल्या त्रासापासून आपल्याला मुक्ती मिळू शकते. त्यामुळे घरातील वाईट शक्ती दूर होतात, वास्तुदोष कमी होतो आणि ग्रहदोषांचा प्रभावही सौम्य होतो. जर या दिवशी तुम्ही हा उपाय केला तर लक्ष्मी देवीची कृपा तुमच्यावरती नक्कीच होते आणि ती कृपा म्हणजेच तुमच्या घरात धन समृद्धी आणि ऐश्वर्याचं आगमन होतं. खूप वेळेला आपण पाहतो की काही घरांमध्ये सतत वादविवाद होत असतात, किरकोळ कारणांवरनं भांडणं होतात, कमवलेला पैसा टिकत नाही, मुलांच्या अभ्यासामध्ये अडथळे येतात किंवा मुलांना योग्य मार्गच सापडत नाही. काही घरांमध्ये सुख शांती कायम राहत नाही, शुभ कार्याचं वेळेवर सुरळीत होणं अशक्य होतं. कधी कधी आपल्या आजूबाजूच्या लोकांपैकी कोणीतरी आपल्या कळत न कळत आपल्यावर वाईट नजरेचा प्रभाव टाकत असतो. ते बोलताना आपल्या तोंडावरती नेहमी गोड बोलतात, पण मनात मात्र आपल्यासाठी ईर्ष्या आणि द्वेष ठेवतात आणि अशा लोकांची वाईट नजर आपल्या घरावर पडली की बऱ्याच गोष्टी अचानकपणे बिघडू लागतात. तर या सगळ्या गोष्टींमुळे घरात अडचणी वाढतात, संकट येतात आणि प्रगती खुंटते. त्यामुळे दिवाळीच्या दिवशी जो की अमावस्येचा विशेष दिवस आहे, जर तुम्ही आंब्याच्या पानांचा हा उपाय केला तर त्या नकारात्मक शक्ती दूर जातात आणि घरामध्ये सौख्य, समाधान आणि स्थिरता निर्माण होते. आज मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तो तुम्हाला अमावस्येच्या दिवशी सकाळी लवकर उठून करायचा आहे. सकाळी उठल्यावर तुम्हाला स्वच्छ स्नान करायचं आहे आणि अंघोळीच्या पाण्यात थोडंसं गंगाजल टाकायचं आहे, जेणेकरून तुमचं शरीर, मन आणि आत्मा पूर्णपणे पवित्र होईल आणि तुम्हाला त्यातून एक नवीन ऊर्जा मिळेल. नंतर घरात जाऊन देवघरातल्या सर्व देवतांची विधिवत पूजा करायची आहे. धूपदीप अगरबत्ती लावून तुम्हाला वातावरण हे संपूर्णपणे शुद्ध आणि प्रसन्न करायचं आहे. तुम्ही हा उपाय सकाळी करता किंवा संध्याकाळी लक्ष्मीपूजनाच्या आधी सुद्धा करू शकता, कारण लक्ष्मीपूजन प्रामुख्याने संध्याकाळी केलं जातं आणि तोपर्यंत हा उपाय तुम्ही कधीही करू शकता. आता या उपायासाठी तुम्हाला सात आंब्याची पानं घ्यायची आहेत, जी ताजी, हिरवी आणि कुठेही फाटलेली नसावीत, म्हणजे जी पूर्ण आणि चांगल्या अवस्थेत असतील. तर ती पानं तुम्हाला स्वच्छ धुवून घ्यायची आहेत आणि त्यानंतर एका छोट्याशा वाटीमध्ये थोडासा शेंदूर किंवा कुंकू घालून त्याचा गंध तयार करायचा आहे. आणि त्यानंतर आंब्याच्या झाडावरून एक लांब तुम्हाला काडी सुद्धा घेऊन यायची आहे आणि त्याने त्या प्रत्येक पानावरती एक सुंदर असं स्वस्तिक चिन्ह काढायचं आहे, कारण स्वस्तिक हे एक मांगल्याचं प्रतीक आहे ज्यामध्ये माता लक्ष्मीसह अनेक देवी देवतांचा वास असतो आणि शुभ कार्यात तो फार महत्त्वाचा मानला जातो. हे पान तयार झाल्यावर त्यांना एकत्र करून धाग्याने बांधायचं आहे, म्हणजे एक तोरण तयार होईल. जर तुम्हाला शक्य असेल तर तोरणात झेंडूची फुलं देखील तुम्ही लावू शकता, ज्यामुळे ते आणखीन सुंदर आणि शुभ दिसेल.
तयार झालेलं तोरण तुम्हाला तुमच्या घराच्या मुख्य दरवाजावर लावायचं आहे. आपल्याला माहिती आहे की दिवाळीच्या दिवशी आपण घर सजवतो, पण आर्टिफिशियल तोरणं फक्त घराच्या शोभेसाठी असतात आणि त्यातून काही सकारात्मक ऊर्जा निर्माण होत नाही. तर या आंब्याच्या पानांचं तोरण लावल्याने नकारात्मक शक्ती घरामध्ये प्रवेश करू शकत नाहीत आणि जर कोणी तुमच्यावर किंवा तुमच्या घरावर नजरबाधा, टोटके किंवा अन्य नकारात्मक क्रिया केली असेल तर हे तोरण त्यांना पूर्णपणे दूर करून घरातील सकारात्मक ऊर्जेला वाढवतो. ज्योतिषशास्त्रानुसार आंब्याच्या पानांना फार महत्त्व आहे आणि त्यामुळे पूजेमध्ये सुद्धा त्यांचा वापर केला जातो. तर हे तोरण तुम्ही भाऊबीजेच्या दुसऱ्या दिवशी काढून टाकायचं आहे आणि त्यानंतर ते सावधगिरीने तुम्हाला पाण्यामध्ये टाकायचं आहे किंवा निर्माल्यामध्ये टाकायचं आहे. तोरण जास्त दिवस मुख्य दरवाजावर ठेवू नका, कारण वेळ गेल्यानंतर त्याच्याबरोबर नकारात्मक ऊर्जा सुद्धा ते निर्माण करू शकतं आणि त्यामुळे ते वेळेवर काढणं आवश्यक आहे. तर हा उपाय तुम्हाला सायंकाळी करायचा आहे, कारण सायंकाळी आपण आपल्या घरात लक्ष्मीपूजन करणार असतो आणि लक्ष्मीपूजनाच्या आधी हा उपाय केल्याने घरात स्वच्छता आणि पवित्रतेची जास्तच अनुभूती होते, ज्यामुळे माता लक्ष्मी आपल्याकडे आनंदाने येते. लक्ष्मी देवी त्या ठिकाणी राहते जिथे स्वच्छता आणि पवित्रता असते. त्यामुळे आपल्या घरात लक्ष्मीची कृपा टिकून राहावी यासाठी घर आपलं संपूर्णपणे स्वच्छ आणि पवित्र ठेवणं खूप गरजेचं आहे. तर या उपायासाठी तुम्हाला एका भांड्यात थोडेसे गंगाजल घ्यायचं आहे आणि त्यामध्ये एक आंब्याचं पान ठेवायचं आहे आणि नंतर त्या पानाने गंगाजल घेऊन ते आपल्या पाण्यानं आपलं संपूर्ण घरभर शिंपडायचं आहे. तर तुमच्या देवघरात, बेडरूममध्ये, स्वयंपाकघरात आणि मुख्य दरवाजावर, अंगणात जिथे जिथे शक्य असेल तिथे तिथे तुम्हाला हे पाणी म्हणजेच गंगाजल त्या आंब्याच्या पानाने घरभर शिंपडायचं आहे. तर या प्रकारे घर संपूर्णपणे स्वच्छ आणि शुभ होतं, ज्यामुळे देवी लक्ष्मी प्रसन्न होऊन आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी आणि ऐश्वर देते. जर तुमच्याकडे गंगाजल नसेल तर तुम्ही शुद्ध पिण्याचं पाणी घेऊ शकता. त्यामध्ये थोडीशी हळद, थोडासा कुंकू आणि थोडीशी कापराची वडी बारीक चुरून त्यामध्ये घालू शकता आणि हे पाणी सुद्धा तुम्ही दे घरभर शिंपडू शकता. तर अशा प्रकारे देखील घर स्वच्छ आणि शुभ होतो आणि देवी लक्ष्मीची कृपा आपल्याला लाभते. आणि म्हणूनच लक्ष्मी पूजनाच्या दिवशी या सोप्या पण प्रभावी उपायांनी तुमचं घर आणि मन दोन्ही पवित्र ठेवणं आवश्यक आहे, जेणेकरून माता लक्ष्मी आपल्या घरात नक्कीच समाधानाने आणि आनंदाने वास करेल आणि तुमच्या आयुष्यात भरभराट सुख शांती येईल. लक्ष्मीपूजन मंगळवारी होणार आहे आणि मंगळवार हा दिवस खास करून भगवान हनुमानांना समर्पित असतो. त्यामुळे या दिवशी पूजन करणं हे अत्यंत शुभ मानलं जातं आणि यावर्षी दिवाळी अमावस्येच्या दिवशी येते, ज्यावेळी आपण हनुमानांची विशेष पूजा करतो. त्यामुळे या दिवशी तुम्हाला अकरा आंब्याची पानं घ्यायची आहेत आणि त्यावर शेंदुराने किंवा कुंकवाने जय श्रीराम असं लिहायचं आहे आणि त्यानंतर त्या अकरा पानांना एकमेकांवरती ठेवून हनुमानजींना अर्पण करायचं आहे. त्यानंतर तुम्ही दोन्ही हात जोडून मनापासून प्रार्थना करायची आहे. तुमच्या आयुष्यातील जे काही शत्रू आहेत, जे काही अडचणी आहेत तर त्या दूर व्हाव्यात यासाठी मनपूर्वक प्रार्थना करायची आहे आणि तिथेच बसून हनुमान चालिसेचं एकदा तरी पाठ नक्की करायचा आहे. हा उपाय सुद्धा दिवाळीच्या दिवशी केल्याने फारच प्रभावी ठरतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये सांगितलेले तीनही उपाय अतिशय प्रभावी आहेत आणि जर तुम्ही हे सर्व करत असाल तर नक्कीच तुम्हाला त्याचा शुभफळ मिळेल. आजचा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.